पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची सोडून या घाट, सुखी संसाराची सोडून या घाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने. पडता रिकामे, पडता रिकामे भाकरीचे ताट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहुनिया सारे, पाहुनिया सारे, फिरविती पाठ. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. मन शांत होता पुन्हा लागे ओढ, मन शांत होता पुन्हा लागे ओढ, तैशा परी गोड, तैशा परी गोड, संसाराचा घाट. पाऊले चालती पंढरीची वाट, पंढरीची.
3.
सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सारे नी सारे म ग म प ग रे सा सा. सारे नी पाऊले, सारे नी पाऊले चालती. बघा इकडून चालती. सारे मग, सारे मग चालती पंढरीची वाट, म प ग रे सा सा. पंढरीची वाट, म प ग रे सा सा, पंढरीची वाट. पुढे सुखी संसाराची रे रे म म प प. सुखी संसाराची रे रे म म प प. सुखी संसाराची सोडोनिया. कसं आहे बघा, सोडोनिया प म ध प, प म ध प, सोडोनिया, सोडोनिया गाठ ग रे सा. एकंदरीत कसं, सोडोनिया गाठ ग रे सा गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. मुद्दा मी स्लो करून सांगतोय. पुढचं चरण बघा आता. गांजोनिया भारी, गांजोनिया भारी, प प नि प नि म प, गांजोनिया भारी, प म प प नि म प गांजोनिया भारी सा सा प नि म प सा सा गांजोनिया भारी प नि म प सा सा दुःख दारिद्र्याने नि नि सा रे सा सा. वरचा सारे सा सा. दुःख नि नि सा नि नि दुःख दारिद्र्याने नि नि सा रे सा सा दुःख दारिद्र्य. पुढचं अंतर थोडा वरती. पडता रिकामे ग ग ग म रे सा म रे सा पडता पडता ग ग वर आहे बघा. रिकामे रिकामे म रे सा म रे सा रिकामे भाकरीचे ताट म सॉरी प म नि प भाकरीचे भाकरीचे प म नि प ताट ग रे सा भाकरीचे ताट. आता यात दोन ट्रिक आलेले आहेत बघा वेगवेगळ्या प्रकारे. सोडोनिया सॉरी गानोनिया भारी असं एक आलेलं बघा. इकडून असं आहे गानोनिया भारी आणि सोडोनिया कसं येतंय, सोडोनिया गाठ सोडोनिया गाठ भाकरीचे ताट. इथं जम्बलिंग होण्याची शक्यता आहे तुमची. या ठिकाणी वर जायचं त्यावेळेस आपल्याला इकडून घ्यावं लागेल आणि ज्यावेळेस उतरता येतो त्यावेळेस असं घ्यावं लागेल. भाकरीचे ताट पाऊले चालती पंढरीची वाट. इथं जम्बलिंग होतं म्हणून जरा ध्यान द्या, या ठिकाणी आवर्जून ध्यान द्या, बाकी दुसरं काही नाही. आणि सर्व चरणं सारखीच आहेत, काही बदल नाही. तर मी आता अजून एक चरण देतो. घेता प्रसाद प नि म प सा सा घेता प्रसाद, प नि म प सा सा श्री विठ्ठलाचा, श्री विठ्ठलाचा, नी नी सा रे सा सा, अशा दारिद्र्याचा, अशा दारिद्र्याचा, ग ग ग ग म रे सा, अशा दारिद्र्याचा. बघा, ग ग ग अशा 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 दारिद्र्याचा, ग ग ग म रे सा, ग ग ग म रे सा, अशा दारिद्र्याचा, अशा दारिद्र्याचा वावा नायनाट, प म नि प ग रे सा, प म नि प ग रे सा, वा वा नायनाट पाऊले. अशा प्रकारे सर्व चरणं सारखीच आहेत, सर्वच चरणं सारखीच आहेत. आपण नीट व्यवस्थित नोटेशन काढून बघू शकता, बदल काय नाही. आणि याला लागूनच पुन्हा एक अभंग येतो, थोडंसं त्या स्वरामध्ये बदल येतोय, स्वर सारखेच आहेत, फक्त चढ उतार वेगवेगळा आहे. अमृताची गोडी तुझ्या भजनात याच चालीवरती अभंग आहे. अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा, मनाचा विसावा सुखी संसारात, मनाचा विसावा सुखी संसारात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा सुखी संसारात, चाली साम सुखी संसारात अमृताची गोडी तुझ्या भजना.